उन्हाळा सुरू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात कच्च्या कैऱ्या येतात. मग कच्च्या कैरीपासून आपण वेगवेगळे पदार्थ तयार करतो. कैरीची फोडणी, कैरीचं पन्हं, कैरीचं लोणचं, कैरीचा चटपटीत चटणी किंवा कैरीचा साखरआंबा, गुळांबा तयार करतो. तर असाच गुळांबा तेही अगदी सोप्या पद्धतीने वर्षभर टिकेल असा गुळांबा आज इथे मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराचे रागू आंबे स्वच्छ धुवून त्याच्या अशा प्रकारे साली काढून घेतलेल्या आहेत. आंब्याच्या साली फेकून न देता त्याची आपण आमचूर पावडर करून ठेवू शकतो. आता साल काढलेले आंबे आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. इथे आंब्याचा किस आपल्याला मोजून घ्यायचा. आंब्याचा किस इथे 2 वाटी झालेला आहे, त्यामुळे मी 2 वाटी आंब्यासाठी 2 वाटी गुळच घालणार आहे. इथे मी आंबा पाण्यामध्ये शिजवून घेऊन त्याचं पाणी काढलेलं नाही, डायरेक्ट आंबा कढईमध्ये घालून त्यामध्ये गूळ घालून शिजवणार आहे. गूळ घातल्यानंतर सुरुवातीला 5 मिनटं गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय करून गुळांबा शिजवून घ्यायचा आहे. नंतर गॅसची फ्लेम मिडियम करून आपल्याला गुळांबा शिजवायचा आहे. गुळांबा घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटात आपला गुळांबा तयार होतो. बघू शकता 10 मिनिटात यातला गूळ विरघळलेला आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये मी इथे काळे मीठ, साधं मीठ, काळी मिरी पावडर आणि लवंग घातलेले आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता हा गुळांबा आपल्याला पुन्हा 5 मिनिटापर्यंत शिजवून द्यायचा आहे. गुळांबा घट्ट होईपर्यंत, यातला पाक घट्ट होईपर्यंत आपल्याला गुळांबा शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता आपला आंबा हा तयार झालेला आहे. असाच गुळांबा आपण तयार करायचा. असा गुळांबा केला तर अगदी वर्षभरसुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये टिकतो. लक्षात ठेवा, गुळांबा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हा बरणीमध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे तुम्हीही असा गुळांबा करून वर्षभर ठेवू शकता आणि मुलांना बाजारातून आणलेले केमिकल्स असलेले जाम देण्याऐवजी असा गुळांबा चपातीबरोबर, ब्रेडबरोबर द्या आणि या उन्हाळ्यात कच्च्या कैरीचा गुळांबाचा मनमुराद आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.